अ, मी अ, गोपाळ राजेंद्र पाटील, राहणार उदगीर, अ, लातूर जिल्हा. तर मी आज अ, इंजिनिअरिंगची जी सी ई टी आहे, येत्या पंचवीस तारखेला त्याची लास्ट तारीख आहे आणि मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना जे एस सी बी सीचं जे आरक्षण होतं त्या आरक्षणानुसार फॉर्म भरण्यात येत होते. पण शासनाने मागं अठ्ठावीस तारखेच्या निर्णयामध्ये असा निर्णय घेतला की तो मागच्या एस सी बी सीचा फॉर्मॅट कॅन्सल करून नवीन फॉर्मॅट तयार केलेला आहे, त्या फॉर्मॅटनुसार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरावा असं शासनानं सांगितलेलं होतं. पण पंचवीस तारीख तर जवळ आलेली आहे आणि तहसील तहसील कार्यालयाचे काही ठिकाणी संप चालू आहेत आणि आम्ही आम्हाला सर्टिफिकेट मिळालेलं नाही. तर आम्ही शासनाला विनंती करतो की विद्यार्थ्यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे. येथी पंचवीस तारखे तारीख एकतर वाढवून द्यावी किंवा तात्काळ आम्हाला तहसीलदाराला आदेश देऊन क डेप्टी कलेक्टरला आदेश देऊन आमचे सर्टिफिकेट आम्हाला इश्यू करण्यात यावेत, ही मी शासनाला विनंती करतो. पण अशी मराठा समाजाची मनात मनामध्ये अशी खतखत आहे, खरोखरच आम्हाला आरक्षणामुळे किती मोठं नुकसान होतंय हे आता लक्षात यायला लागले आणि त्याच्यामध्ये ही गळचेपी जी मराठा समाजाची होते तर यावर काही शासन कुठला काही गंभीर निर्णय घेतोय का नाही, घेणार किंवा नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चे निघाले, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जरांगे पाटलांनी एवढं आंदोलनं केली, या आंदोलनाचा तीळमात्र सुद्धा काही फरक पडत नाही. एस सी बी सीचं आरक्षण काढलं, मागील जर एस सी बी सीचं आरक्षण निघालं नसतं तर या तारखेपर्यंत आमचे फॉर्म भरून आम्हाला इंजिनिअरिंगला सी ई टीला आमचा नंबर लागला असता. पण मागील कोणतरी ऑब्जेक्शन घेतलं आणि ते ॲडव्होकेट सदावर्तींनी सांगितलं की त्यांचं आरक्षण कॅन्सल करा. अरे बाबा, असं आरक्षण कॅन्सल करून विद्यार्थ्याचं नुकसान होतं हे तुमच्या लक्षात येत नाही का? तुमच्या मुलासारखे बाकीचे विद्या विद्यार्थी आहेत हे तुमच्या लक्षात येत नाही का? का म्हणून तुम्ही एखाद्याला वेठीस धरून एखाद्या जातीचं किंवा जातीमध्ये धर्मामध्ये द्वेष पसरवण्याचा प्रयत्न करतात? मराठा समाज एक आजपर्यंत मोठ्या भावाची भूमिका घेऊन सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा हा मराठा समाज आहे आणि आज कुठंच मराठा समाजाची कुठेतरी अडचण होते आणि तुम्ही ते कुठेतरी त्यांना खाली दाखवायचा प्रयत्न करताय, तर हे सरकारला शोभत नाही. मला सरकारला हात जोडून विनंती करायचं आहे की तुम्ही एक एखाद्या कुठल्या तरी जातीला खाली टाकायचं आणि एखाद्याला वर घ्यायचं हे तुम्हाला शोभत नाही. तर सन्माननीय मंत्री महोदयांना, मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो की सर्व मराठा समाजातील विद्यार्थ्यांना तात्काळ न्याय देऊन त्यांच्या आरक्षणावर त्यांचा गदा येऊ नये आणि त्यांचं शिक्षणामध्ये कुठेही नुकसान होऊ नये अशी मी प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद.
तुमचं नाव?
मी गोपाळ राजेंद्र पाटील.